सूत्र सातवे. इतरांकडून कामे करवून घ्या. श्रेय तुमच्या खात्यात जमू द्या. सूत्र. तुमची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी इतरांचे ज्ञान, कौशल्य आणि कष्टाचा वापर करा. अशा मदतीमुळे तुमचा वेळ आणि शक्ती यांची बचत तर होईलच, शिवाय तुमच्या लक्षणीय वेग आणि कर्तृत्वामुळे तुम्हाला देवासारखे वलय प्राप्त होईल. सरतेशेवटी तुमचे मदतनीस विस्मृतीत जातील आणि तुम्ही मात्र स्मरणात राहाल. जे काम दुसरा कोणी तुमच्याकरिता करू शकत असेल ते तुम्ही स्वतः कधीही करू शक करू करू नका. आंधळं दळतं, कुत्रं पीठ खातं. एका दृष्टिहीन कोंबडीला खाण्याच्या शोधात माती उकरण्याचा फार सराव होता. आंधळी असली तरी ती अगदी नेमक्या अंदाजाने आणि कौशल्याने जमीन उकरीत असे. या मूर्ख तरी उद्योगी कोंबडीला त्याचा काय उपयोग होता? उत्तम नजर असलेल्या पण उत्तम नजर असलेल्या दुसऱ्या कोंबडीने स्वतःच्या नाजूक पायांना कधीही कष्ट दिले नाहीत. तसेच अंध कोंबडीपासून कधीही ती दूर सरली नाही. एकदाही जमीन न उकरता पहिलीच्या कष्टावर मजा मारत राहिली. कारण जेव्हा जेव्हा तिच्या आंधळ्या सहचारिणीने बल बलीचा दाणा उकरला तेव्हा तेव्हा तिच्या सतर्क मैत्रिणीने तो तत्क्षणीच खाऊन गट्टम केला. गॉथहोल्ड लेसिंगच्या दंतकथा, सतराशे एकोणतीस ते सतराशे एक्क्याऐंशी. घोडागाडीच्या सुरक्षिततेवर जेव्हा शिकारी पूर्णपणे संपूर्ण विश्वास ठेवेल, गाडीच्या सहा पायांचा तो वेगासाठी उपयोग करेल आणि कुणा वॅग लिअँगला गाडीचा लगाम सुपूर्द करेल तेव्हा तो अजिबात थकणार नाही. चपल चपळ प्राण्यांपेक्षा जास्त वेगाने जाऊन त्यांना गाठेल. आता समजा त्याने घोडागाडीचे फायदे मोडीत काढले, भिंगरीसारखे पळणारे घोड्यांचे पाय आणि गाडीवा गाडीवान वॅग लिअँगचे कौशल्य बाजूला ठेवले असेल ठेवले, तसेच गाडीतून उतरून पायी पायीच त्यां प्राण्यांचा पाठलाग करू लागला व लिऊ ची सारखे त्यांचे पाय अत्यंत गतिमान असले तरीही तो धावत्या जंगली श्वापदांना गाठू शकणार नाही. वस्तुतः चांगले घोडे आणि मजबूत घोडागाड्या जर वापरल्या तर काय कोणीही शिकार करू शकेल, मामुली गुलाम किंवा दासीसुद्धा. मग प्राण्यांना गाठून शिकार शिकार करण्यासाठी पुरेसे होतील.
वॅन फी त्सू, चिनी तत्त्वज्ञ, सन पूर्व तिसरे शतक. गुरुकिल्ली. सत्तेच्या हालचाली व अवघा खेळ हा जंगलाच्या कायद्यावर चालतो. स्वतः शिकार करून सावज मिळविणारे कष्टकरी प्राणी जंगलामध्ये सापडतात. त्याबरोबरच तरस आणि गिधाडांसारखे इतरांच्या शिकारीवर जगणारे प्राणीदेखील आढळतात. नंतर उल्लेख केलेली निर्मितीशून्य प्राण्यांची जमात ही सत्तानिर्मितीसाठी आवश्यक असणारे काम करण्यास असमर्थ ठरते. पण त्यांना फार सुरुवातीलाच ही समज असते की पुरेसा वेळ थांबले तर त्यांच्याकरिता तत्परतेने काम करणारे अन्य प्राणी नक्कीच त्यांना सापडू शकतात. भोळसटपणात जगू नका. अगदी आत्ता या क्षणीदेखील तुम्ही एखाद्याच्या एखाद्या उपक्रमामध्ये गुंतले असताना, त्यासाठी राबत असताना तुमच्या निर्मितीक्षमतेवर जगण्याचा आणि वाढण्याचा मार्ग शोधणारी गिधाडे तुमच्या डोक्यावर घिरट्या घालत आहेत याविषयी तक्रार करून भागणार नाही किंवा त्याबाबत कडवटपणा ओढून हमरीतुमरीवर येऊन काही साधणार नाही. त्यापेक्षा स्वतःचे रक्षण करून खेळात सामील होणेच चांगले. एकदा तुम्ही सत्तेचा पायदंडा घातलात की स्वतःच एक चतुर गिधाड बना. शेवटी शक्तीची भरपूर बचत करा. आपल्या कारकिर्दीच्या उत्तरार्धामध्ये पीटर पॉल रुबेन्स याच्या असे लक्ष ध्यानात आले की त्याच्या पेंटिंग्जसाठी मागण्यांचा पूर लोटला आहे. त्याचा त्याच्या भव्य स्टुडिओमध्ये एक डझनभर चित्रकारांना काम देऊन त्याने एक व्यवस्था निर्माण केली. काही चित्रकार पोशाखांचे तपशील फार सुंदर दाखवीत, तर काही पार्श्वभूमी टिपण्यात निपुण होते. असंख्य कॅनव्हासवर एकाच वेळी काम सुरू ठेवून त्याने एक निर्मितीयंत्रणा सज्ज केली. कोणी महत्त्वाचा गिऱ्हाईक स्टुडिओला भेट देणार असेल त्यावेळी कामावर घेतलेल्या चित्रकारांना रुबेन्स दिवसभराची सुट्टी देत असे. बाहेर हुसकावीत असे, हाकलत असे. ज्यावेळी चाहते व गिऱ्हाईक बाल्कनीतून पाहात असत त्यावेळी रुबेन्स नजर स्थिर करता येणार नाही इतक्या द्रुत गतीने आणि अचाट शक्तीनिशी काम करीत असे. अगदी थोड्या वेळात इतक्या उदात्त कलाकृती निर्माण करणाऱ्या अद्वितीय माणसाबद्दल अचंबा वाटून चाहते आश्चर्यचकित आश्चर्याने तोंडात बोटे घालत असत. ही या नियमाची खूबी आहे. इतरांना तुमच्याकरिता कामाला लावायला शिका आणि त्यांचे श्रेय मात्र तुम्ही घ्या. यातून तुमच्यात दैवी शक्ती, क्षमता असल्याचा आभास निर्माण होतो. सगळी कामे तुम्ही जातीने स्वतःच करणे गरजेचे आहे असा विचार जर तुम्ही केलात तर तुमची ताकद हकनाक दवडली जाईल. उगाच तुम्ही जीव जाळाल. त्याच्या तुमच्यापाशी नसलेली निर्भरशीलता व कौशल्ये याची यांनी युक्त अशी माणसे शोधा. एकतर त्यांना कामावर घ्या आणि तुमच्या बॅनर किंवा बॅनर किंवा तुमचे नाव हे त्यांच्या नावाखाली नावावर झळकत ठेवा किंवा त्यांचे काम मिळवून ते तुमचे स्वतःचे आहे असे सिद्ध करण्याचा मार्ग शोधा. त्यांची निर्माणक्षमता तुमची होते व जगाच्या नजरेत एक प्रतिभावान असामी म्हणून तुमचे नाव होते. या नियमाचे एका निराळ्या रीतीने उपयो उपयोजन केल्यास एखाद्या बांडगुळप्रमाणे बांडगुळाप्रमाणे समकालीन व्यक्तीचा कष्टावर निर्वाह करण्याची गरज राहत नाही. भूतकाळाचा ज्ञानभांडाराप्रमाणे शहाणपणाच्या कोठारासारखा वापर करा. यालाच आयझॅक न्यूटन अलौकिक व्यक्तींच्या खांद्यावर उभे राहणे म्हणतो. पूर्वसुरींच्या कार्य कार्यकर्तृत्वावर न्यूटनच्या संशोधनाचा डोलारा उभा आहे असे त्याला यातून सुचवायचे आहे. प्राचीन, मध्ययुगीन आणि पुनरुत्थानाच्या काळातील शास्त्रज्ञांच्या दिव्य दृष्टींनी जे सत्य नमूद केले त्यातून गर्भितार्थ काढण्याची एक धूर्त कुशाग्रता न्यूटनकडे होती. त्याच्या असामान्य प्रतिभेचा काही भाग हा त्याच्या या धूर्ततेवर बेतला बेतलेला होता याची जाणीव न्यूटनला होती. कथानक, व्यक्तिरेखा आणि प्रसंगी संवादांकरिता शेक्सपियरनेही प्लुटार्कची उसनवारी केली आहे. सूक्ष्म मानसव्यवहार आणि चमकदार वक्तव्यांमध्ये प्लुटार्कचा हात कोणीच धरलेला नाही हे त्याला ठाऊक होते. या कृत्याच्या बदल्यात वाङ्मयचौर्य केले केलेल्या शेक्सपियरकडून नंतरच्या काळात किती लोक लेखकांनी उधारी केली?
मानवी स्वभावाचा थांग लावणारे लेखक, रणनीतिकुशल प्राचीन नायक, मानवी मूर्खपणाची व घोडचुकांची नोंद ठेवणारे इतिहासतज्ज्ञ या सगळ्यांच्या ज्ञानभंडारावर धूळ साचत आहे. त्यांच्या खांद्यावर उभे राहून कोणीतरी पुढे सरकावे यासाठी ते गतकालीन वैभव तुमची वाट पाहत आहे. त्यांचे चातुर्य हे तुमचे चातुर्य. त्यांचे कौशल्य हे तुमचे कौशल्य. तुम्ही किती परपुष्ट व परावलंबी आहात हे इतरांना सांगायला ते पूर्वज कधीही खाली येणार नाहीयेत. निरंतर चुका कर निरंतर चुका करत, वेळ आणि शक्ती वाया घालवत तुमच्या स्वतःच्या अनुभवातून घडण्यासाठी तुम्ही कुतरओढ करू शकता किंवा तुम्ही जग गतकालीन फौजेचा वापर करू शकता. बिस्मार्क म्हणतो तसे, अनुभवातून शिकतो असे मूर्ख म्हणतात. इतरांच्या अनुभवातून स्वतःचा फायदा करणे मला जास्त श्रेयस्कर वाटते. रूपक. गिधाड जंगलातील सर्व प्राण्यांमध्ये अगदी सहज जगणारे. इतरांच्या ढोर मेहनतीतून कामे यांचे काम बन बनते. जीव वाचवण्यासा वाचवण्याची इतरांची असमर्थता ही यांची मेजवानी बनते. गिधाडावर लक्ष ठेवा. तुम्ही काबाडकष्ट करत असताना ते तुमच्या डोक्यावर घुटमळत राहते. त्यांच्याशी त्याच्याशी झगडा करू नका, त्याला सामील व्हा. संदेश. कितीतरी माहिती करून घ्यायची आहे छोट्याशा जगण्यामध्ये. ज्ञानाशिवाय जीवन हे जीवन असते का? प्रत्येकाकडून ज्ञानाचे कण गोळा करणे हा म्हणूनच सर्वोत्तम मार्ग आहे. अशा रीतीने दुसऱ्याच्या निढळावरील घामामुळे तुम्ही वाचस्पतीची कीर्ती मिळवू शकता. बाल्स्टर ग्रेशियन सोळाशे एक ते सोळाशे अठ्ठावन्न.